तहसील नाका सम्राट नगर येथे मानाचा भंडारा यल्लमा देवीचा किच सोहळा दोन हजार पंचवीस श्री यल्लमा देवीचा किच रांडव पौर्णिमा पारंपरिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते गेली एकवीस वर्ष जगवाले उमा पुजारी व त्यांचे सहकारी यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम केले जातात सकाळपासून विविध कार्यक्रम देवीचे अभिषेक आरती करण्यात आली दुपारी बारा ते सहा वाजेपर्यंत भंडारा भाविकांसाठी अन्नदान ठेवण्यात आला होता तसेच परड्या भरणे देवीचे लिंब नेसून लिंब काढणे संध्याकाळी भव्य दिव्य यल्लम्मा देवीची मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात पूर्ण मिरवणूक येथून काढण्यात आली मिरवणुकीमध्ये महिलांनी भक्तीभावाने नाचत गाजत आपला आनंद व्यक्त केला ठिकठिकाणी नागरिकांनी देवीचे दर्शन घेतले व श्रीफळ वाढवण्यात आले या कार्यक्रमाला भाजपा मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवून दर्शन घेतले त्यांचे शाल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले तसेच होम हवन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते देवीला घेऊन करून बांगड्या फोडून कार्यक्रम संपन्न झाला यावेळी प्रभागातील महिला व पुरुष यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती व देवीचे दर्शन घेतले या जगवाले उमा पुजारी यांनी सर्वांचे कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल आभार मानले यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया नमस्कार मी उमा भरत लोंगे मुख्यतः माझं नाव उमा भरत लोंगे माझ्या वडिलांचं नाव भरत लोंगे आणि मला एक पदवी भेटलेली आहे मी साधना केलेली आहे योगाश्रमामध्ये उज्जैन मध्ये इथून मला पदवी भेटलेली आहे पुजारी म्हणून तर माझं नाव मी आता उमा पुजारीच लावते आणि आज जो तुम्ही कार्यक्रम अग त्याचा बॅकग्राऊंडला हा बॅनर लावलेला आहे समोर लिहिलेला आहे केला मध्ये विकिज सोहळा हा पारंपरिक आमच्या गुरु परंपरेतून आलेला कार्यक्रम आहे हे माझं एकविसावं वर्ष आहे कार्यक्रमाचे तर माझा आज बेचाळीस वर्ष म्हणजे माझ्या वर्ष माझ्या वयाची अर्धी वर्ष या कार्यक्रमासाठी माझे केले जातात मी इथेच लहानाची मोठी झाले शाळा शिकले जन्म माझा इथलाच मुलता आणि हा कार्यक्रम करण्याचा उद्देश असा असतो मोळची रेवी रेणुका संगतीची कर्नाटक मध्ये ते रेणुका देवी आम्हाला कुलदेवता आहे आणि त्या कुळदेवता आज रांडव होते म्हणजे तिचा आयव पण पुसलं जात जमाद कांदामध्ये लिहिलेलं आहे की जेव्हा सहस्राबाहू राजाने यमदग्नी ऋषींचा वध केला त्यावेळेस तीन निमिषासाठी रेणुका देवीला वैदव्य प्राप्त झाले होते ते त्यावेळेचे तीन निमिष म्हणजे आजचे तीन दिवस ही प्रथा आम्ही चालू ठेवतो सकाळपासून हा कार्यक्रम चालू आहे सकाळी देवीची अभिषेक आरती झाली त्यानंतर दुपारी बारा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत भंडारा होता जे भाविक भक्त येते तिथे जत्रेसाठी त्यांना अन्नदानाचा कार्यक्रम होता त्यानंतर आता मिरवणूक देवीची निघाली तुम्ही बघितलीच असेल त्यानंतर आता इथे आल्याच्या नंतर दहा वाजता होम प्रज्वलित केला जाईल ते होमातून देवीला घेऊन आम्ही अग्नी अग्नी प्रवेश करतो अग्नीतून चालत येतो त्याच्यानंतर हातामध्ये आपल्या त्या बांगड्या आम्ही फोडतो इथून हा कार्यक्रम संपतो आता ह्याचं कारण पण छोटीशी कथा तुम्हाला सांगते एक मी रेणुका देवीला वैदव्य आलं माता हे वेदव्य आम्ही पाहतो देवीची झोपती यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम ऑर्गनाईज केलेला आहे आणि हे त्यांचं एकवीसवं वर्ष आहे आणि आमचं इथे दुसरं वर्ष आहे मी गेल्या वर्षी इथे आलो होतो आवर्जून उपस्थित राहिलो होतो इथे या माध्यमातून आम्ही आज मातेचं माते दर्शन घेतलं सगळ्या प्रकारची इथं लोक राहतात सगळ्या एक चांगला मेसेज देण्याचा प्रयत्न करतात सर्व स्त्री पुरुष आणि किन्नर समाज हे काय अलग नसून सर्वजण समान आहेत या माध्यमातून त्यांना एक चांगला स्थान भेटेल हेच या माध्यमातून सोडतो आणि त्यांना कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो हॅलो नमस्ते जय माता दे मी अक्षता पुजारी बोलते आमचे गुरुवारी आहे किंवा पुजारी राहणार नवसिल नाका नवी मुंबई रबाले सम्राट नगर हे आमच्या देवीच्या जल्लमा देवीचा छबिना आहे आणि भंडारा आहे म्हणजेच किच सोळा सकाळी देवीची पूजा अर्चा होते महाप्रसाद असतो दुपारून त्याच्यानंतर त्याच्या आधी देवीच्या परड्या भरल्या जातात परड्या भरल्यानंतर जी जनजोप्ती आहेत जो जनजोप्ती समाजाचा लिंब काढला जातो लिंब काढणे म्हणजे लिंबाचा पाला वगैरे घालणे आणि त्याच्यानंतर हळद लावणे हळद लावणे आणि देवीचे कातन भारणे म्हणजे यल्लमा देवी ही पतीच्या चित्यावरून सती जाते त्यालाच किती सोहळा असं म्हटलं जातं तर आज एकवीस वर्ष हा एकवीस वर्ष आमचं एकवीस वर्ष झाले आम्ही ते कार्यक्रम करतोय नौशीलगरमध्ये आमचे गुरुवारी आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व आमचे शिष्य परिवार जे असेल गुरुभाव असतील बाकीचे सगळे मिळून आम्ही हा सोहळा पार पाडला जातो आज उमा पुजारी यांच्या माध्यमातून तलवली नाका नौशीलला चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आहे आज यांचं एकवीसवं वर्ष आहे चांगल्या पद्धतीने दरवर्षी हे कार्यक्रम पारंवार करतात अशा पद्धतीचे कार्यक्रम समाजामध्ये होणं खूप गरजेचं आहे अशा या सर्व कार्यक्रमांमुळे समाजामध्ये एक चांगली भावना व त्यांच्याबद्दल एक रिस्पेक्ट तो चांगल्या पद्धतीने समाजामध्ये तयार होतो आणि अशा सर्व कार्यक्रमांना मी त्यांना खूप शुभेच्छा देतो व देवीच्या आशीर्वादासाठी मी घ्यायला आलो होतो आणि त्यांना यापुढेही माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा नमस्कार मी आकांक्षा पाटील दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा खूप भावी इथे सगळे नागरिक आलेले आहेत आणि हा जो आमचा सोहळा आहे की सोहळा हा खूप मोठ्या लोकांनी इथं येऊन खूप मोठ्या प्रमाणात खूप छान पद्धतीने साजरा होत आहे जगदंबा अधिमाया शक्ती माझी यलमा करो सगळ्यांना खूप चांगलं उदंड आयुष्य देवो हीच तिच्या चरणी प्राप्त एकवीस वर्ष झाले मी स्वतः इथं घनसोलीचा रहिवासी इथं मूल रहिवासी असून मी बघत आहे की एकवीस वर्षापासून कार्यक्रम साजरा करत आहे आणि गुरूंना मी उमागुरूंना शुभेच्छा देतो की असंच पुढे चालत राहा आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा